नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या लाईव्ह मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. त्यातला एक हॉरर व्हिडिओ असा आहे जो की एट के.
तर त्या हॉरर व्हिडिओला जवळपास जे तर आठ हजारपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार की आता तो व्हिडिओ जवळपास टेन के सुद्धा जाऊ शकतो. तो व्हिडिओ थोडं म्हणजे असा व्हायरल झालेलाच आहे. तुम्ही जर आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर आपल्या चॅनलला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर मोस्ट पॉप्युलर व्हिडिओ या ऑप्शनला सिलेक्ट करून तो व्हिडिओ एक नंबरलाच तुम्हाला दिसेल. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसलंच की त्याला सर्वात जास्त व्ह्यूज आलेले आहेत. तर आज जे तर आपण त्या व्हिडिओबद्दलच चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ जो हॉरर व्हिडिओ होता त्यामध्ये जे तर एक हडळ असते, हडळ एक मुलगी घेतलेली होती माझी बहीण, ती हडळ बनलेली होती त्यामध्ये. तर हडळ बनल्यानंतर जे तर सुरुवातीला आम्हाला म्हणजे थोडं असं वाटायला लागलं होतं हा व्हिडिओ चालेल नाही चालेल, चालेल नाही चालेल. पण नंतर तो व्हिडिओ जे आहे तो अपलोड केला आम्ही. आपले व्हिडिओ साडेआठला येत असतात, साडेआठला तो व्हिडिओ अपलोड केला. अपलोड केल्यानंतर असं वाटलं की हा या व्हिडिओला जे तर पहिल्या एका तासामध्ये झिरो व्ह्यूज होते. पहिल्या एका तासामध्ये झिरो व्ह्यूज असताना त्या व्हिडिओमध्ये जवळपास एकसुद्धा लाईक आलेलं नव्हतं, काहीच नाही, काहीच नाही. कमेंट व्हिडिओ डिलीट करावं की अनलिस्टेड करावं की प्रायव्हेट करून ठेवावं, कारण पब्लिक ठेवून काय फायदा नव्हता त्याचा, असं वाटायला लागलं. पण नंतर काय आलं, म्हणलं पाहू अजून वाट पाहू. तर दोन घंट्यानंतर एक व्ह्यूज आला. लाईक तर आला नाही पण एक व्ह्यूज आला. एक व्ह्यूज आल्याच्या नंतर जे तर मी तो व्हिडिओ म्हणलं चला एक व्ह्यूज तर आला. मग अशी करता करता वाजले साडेआठ ते साडेआठ, साडेआठ ते साडेनऊ, साडेनऊ ते साडेदहा, असं दोन तासामध्ये त्याला एक व्ह्यूज आला. तर साडेनऊच्या नंतर जे सॉरी साडेदहाच्या नंतर जे तर त्याचे व्ह्यूज जे तर डाऊन झाले होते. One man gamer hello बाई हॅलो. वन मॅन गेमरचा या व्हिडिओमध्ये तुमचं या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बोलत होतो साडेदहाच्या नंतर त्याला एक पण व्ह्यूज आला नाही, ग्राफ डाऊन गेला होता. ग्राफ डाऊन गेल्याच नंतर मला असं वाटलं की आता व्हिडिओ जास्त चालणार नाही, व्हिडिओ चालणार नाही. तर मी काय केलं, सकाळी उठून बघितलं साडेसहा वाजेला जवळपास त्याला वीस व्ह्यूज आलेले होते. साडेदहाला सॉरी साडेसहाला व्ह्यूज वीस व्ह्यूज आले होते. ओपन करून बघितल्यानंतर वीस व्ह्यूज आलो. कुठून आहात दादा? दादा मी जालना जिल्हा.
दादा.
तर साडेदहाला साडेदहाला मी चेक केलं पुन्हा एकदा, तर त्याला सत्तावीस व्ह्यूज आले होते. मग मी वाट पाहिली की मला माहिती होतं माझे सबस्क्रायबर जे ते साडेतीनच्या नंतर ॲक्टिव्ह असतात, पण मी साडेआठला व्हिडिओ यासाठी टाकतो की माझे जे नोटिफिकेशन्स असेल आधीच सगळ्यांपर्यंत पोहोचावं. तर वन मॅन गेमर दादा तुम्ही मला एक सांगा, तुम्ही सध्या कुठून आपला लाईव्ह आता सध्या कुठे चालू आहे, कुठपर्यंत पोहोचतोय लाईव्ह आपल्याला?
खाली कमेंटमध्ये नक्की टाका. तर साडेदहाला जो आहे तो मी चेक केला, सत्तावीस व्ह्यूज त्याला आलेले होते. सत्तावीस व्ह्यूजच्या नंतर जवळपास त्याच्यावर जे तर एक लाईक, एकच लाईक आला होता आणि कमेंट झिरो होता. एक लाईक आल्याच नंतर मग मला असं वाटलं साडेतीनला व्ह्यूज येईल. क्रेझी बॉयज कुठून आहेत दादा? जादा जालना जिल्हा, तालुका जाफराबाद, जाफराबाद येथून, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर विभाग. Thank you दादा. क्रेझी बॉईज, क्रेझी बॉईजचं मनापासून आभार. त्यांनी जे तर इकडं हॉरर व्हिडिओ चालू झाले आपल्या इथे. क्रेझी बॉईजचं मनापासून आभार. त्यानंतर वन मॅन गेमर त्यांचं पण मनापासून आभार. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. तर आपण बोलत होतो साडेतीनच्या नंतर जे तर माझ्या जो व्हिडिओ आहे मोस्ट पॉप्युलर गेलेला, त्याला जवळपास जे आहे ते व्ह्यूज यायला स्टार्ट झाले होते. व्ह्यूज आले होते जवळपास त्याला सत्तर व्ह्यूज आले होते. सत्तावीस व्ह्यूज नंतर सत्तर व्ह्यूज आले, चार लाईक होते. त्यानंतर मी अशी वाट पाहिली की म्हणलं आता आपली जे सबस्क्रायबरचा ॲक्टिव्ह टाईम आहे तो जवळपास साडेतीनच्या नंतर. अरे भाई, आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, खाली आपले यू डी सी कॉमेडी आहे. ज्यांना कोणा कॉमेडी व्हिडिओ आवडत असेल त्यांनी यू डी सी कॉमेडीला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. हे सुद्धा आपले सबस्क्रायबर्स आहे. यू डी सी कॉमेडीला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर साडेपाचला मला असं वाटलं, साडेतीनच्या नंतर साडेपाचला मी डबल एकदा ॲनालिटिक्स सगळं चेक केलं. चेक केल्यानंतर मला असं कळालं की आता आपले ग्राफ पुन्हा डाऊन गेला आहे. पण मी नंतर चेक केलं की साडेसातला पुन्हा ग्राफ अप गेला होता. अप गेल्याच्या नंतर जे तर ग्राफवर जे मला दिसलं जवळपास चारशे ऐंशी व्ह्यूज आले होते आणि नऊ लाईक होते त्या व्हिडिओला. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ अचानक कधी वन के चालले गेला मला सुद्धा कळालं नाही. आणि तशातून मग पुढे व्ह्यूज येत गेले येत गेले. आता सध्या व्ह्यूज चालू आहे. काल त्या व्हिडिओला व्ह्यूज होते जवळपास आठ नाही सात हजार नऊशे का काहीतरी व्ह्यूज होते. त्यानंतर त्याला व्ह्यूज आले आठ हजार शंभर. आता सध्या त्याला व्ह्यूज आहेत. काल रात्री साडेनऊला चेक केलं होतं, आठ हजार नव्याण्णव व्ह्यूज होते. त्यानंतर त्याला जे तर आठ हजार पेक्षा जास्त आता म्हणजे आज जवळपास आठ हजार दोनशे व्ह्यूज त्याला येऊ शकते. मला असंच तुम्हाला हे सांगायचं आहे की आपला तो मोस्ट पॉप्युलर गेलेला व्हिडिओ त्याला तुम्ही खूप भारी प्रसिद्ध प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे जे आहे ते आपल्या चॅनलवर ग्रोथसुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे मला अशी आशा आहे की तुम्ही मला पुढे असा सप सपोर्ट राहू द्याल. त्यानंतर मी अजून एक प्रयत्न करेल की तुम्हाला जास्तीत जास्त कसं हसवायचं. हॉरर मी जो बनवतो तो हॉरर व्हिडिओ असतो, पण हॉरर कॉमेडी व्हिडिओ असतो, प्युअर हॉरर नसतो. त्यामध्ये थोडी कॉमेडी मिक्स केलेली असते. म्हणजे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला हसू आलं पाहिजे. तुम्ही हसला म्हणजे माझ्या व्हिडिओचं म्हणजे व्ह्यूज जरी कमी असले तरी मला वाटेल की तुम्ही हसले म्हणजे माझ्या व्हिडिओसाठी व्ह्यूज आलेले आहेत.
नको करू गर्व तुका म्हणे सोडून दे दादा, मोह माया जाशील पुणे. आता एक जोक सांग. जोक का? जोक नाही येत दादा मला. दादा गर्व नाहीये, तुमच्या सर्वांचा सपोर्ट सांगतोय मी. गर्व कशाचा? बॅकग्राऊंड म्युझिक लाव, भारी वाटन. बॅकग्राऊंड म्युझिक का? नाही ना, बॅकग्राऊंड म्युझिक नाही लावत नाही, असंच चालू द्या. दादा तुम्हाला वाटत असेल गर्व असेल, पण गर्व नाहीये. मी तुमच्या सर्वांचं कौतुक करतोय, कारण सपोर्ट तुम्ही मला दिलाय. कॉमेडी व्हिडिओ बनवतो, पण त्या कॉमेडीमध्ये जोक नसतो. कॉमेडी हॉरर व्हिडिओमध्ये, हॉरर व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळेल तुम्हाला. तर चला, क्रेझी बॉईजना सुद्धा कमेंट केलेला आहे, पण मी तुम्हाला एक सांगू शक सांगू इच्छितो की तो जो आहे तो गर्व नाही, तो मी तुमच्या सर्वांचा प्रतिसाद सांगतोय. गर्व करून मी तरी काय करणार आहे, कारण आता ते त्यालाच माहिती. पण मग तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी तुमच्या सर्वांचा सपोर्ट किती येतोय ते सांगतोय, गर्व नाही आहे. तर चला, सर्वांनी खूप भारी सपोर्ट दिला आजच्या लाईव्हमध्ये. चॅनल मॉनिटाईज नाही झालं अजून, एवढे व्ह्यूज येऊन पण.
मग आता आहे ना ते माऊलीचं लक्ष
अं, नाही दादा, चॅनल मॉनिटाईज नाही झालं, कारण काय असतं ना, चॅनलचा काही क्रायटेरिया असतो. माझे फक्त सबस्क्रायबर्स वाढलेले आहे.
पिक्चर
चालेल दादा, तुम्ही कसे पण कमेंट करा, मला कुठल्याच गोष्टीचा राग येणार नाही. ते काय चालू आहे बॅकग्राऊंडमध्ये आवाज, टी व्हीचा आवाज आहे तो.
म्हणून तुम्हाला इकडे बोलावलंय.
तर जे आहे ते आजच्या लाईव्हमध्ये तुमचा खूप भारी प्रतिसाद मिळाला. मी फक्त आणि गर्व कुठल्याच गोष्टीचा नाही, मोह माया असेल ती तिथपर्यंत सीमित आहे जिथपर्यंत आहे.
चहा कर. तू काय
पण मग एवढं मी नक्की सांगू शकतो की मी जे आहे ते माझे सबस्क्रायबर्स कमवलेले आहेत, पण गर्व नाही.
इथं आल्यावर आहे ना
गर्व त्या गोष्टीचा केला जातो ज्या गोष्टीचा
निकिता, तू चहा कर बरं.
सोडा, ते दुसरं असेल काही. पण मग मी एवढं सांगू शकतो की मी तुमच्या सर्वांचा प्रतिसाद सांगण्यासाठीच हा आजचा लाईव्ह केला होता.
अय पोरी, बाहेर
आठ हजार झाला ना वॉच टाईम? नाही दादा, आठ हजार कुठं वॉच टाईम झाला?
अय पोरी,
पाच हजार नसतो, चार हजार हवा असतो वॉच टाईम.
तुला सांगितलं तेवढं कर, इथं बस.
खपरी विभीषण दादा, चार हजार वॉच टाईम हवा असतो.
तुला त्याच्याशी काय करायचंय? नाही म्हटलं नाही एकदा.
इकडं बस बस इकडे.
तर चला, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी जे तर दहा मिनिटापेक्षा जास्त लाईव्ह जात नसतो, पण आज जरा
यावेळेस बाहेर निघत वाघ नाही तुला सांगितलं तेवढं
आज जरा चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. तुम्ही केलेल्या सर्व कमेंटचे खूप खूप आभारी. कमेंट चांगले असो वाईट असो, मला त्याबद्दल कुठली काहीच शंका नाही, काहीच म्हणजे वाईट वाटणार नाही.
बाहेर निघत जायचं नाही यावेळेस. तुला त्याच्याशी काय करायचं? नाही म्हटलं नाही एकदा, इथं बस.
आता किती वॉच टाईम झाला आहे दादा? सहाशे ते सातशे वॉच टाईम झाला आहे.
यावेळेस बाहेर निघत नाही आपल्याला परत. वाघ नाही तुला सांगितलं तेवढं गपचूप बस.
तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या. पण लवकरच एक जर्नी व्हिडिओ घेऊन येणार आहोत तेवीस तारखेला.
मामी ना तिच्या माहेरी गेली म्हणून तुम्हाला दोन दिवस मी इकडे बोलावलं. तुम्ही ना मी जे सांगितलं तेच ऐकायचं, बाहेर नाही जायचं नाही यावेळेस नाही.
पाच हजार वॉच टाईम हवा असतो मॉनिटाईज व्हायला. दादा चार हजार हवा असतो.
गंगा, तुझे नाटकं बाद झाले बरं का. बाहेर नाही जायचं यावेळेस तर नाही जायचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं यू डी सी कॉमेडी जे कमेंट आलेलं आहे त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण ते जे तर ग्रीन स्क्रीन चॅनल आहे त्यांच्यावालं,
नाही म्हणलं ना तुम्ही ना उद्या उद्या पहिले या डब्यात साखर नाही का?
ते सुद्धा व्हिडिओ टाकत असतात ग्रीन स्क्रीन
मला सकाळीच जायला लागत दुकानात.
व्हिडिओमध्ये. आपण त्या व्हिडिओबद्दल आपण बोलत होतो, तो त्या व्हिडिओला तुम्ही जो प्रतिसाद दिला तो प्रतिसाद खूपच भारी असा होता.
अजिबात ऐकत तिला बोलायला नव्हतं लागत. काय काय करावं आता, माझं लोकच चालणार काय.
तो प्रतिसाद असाच तुम्ही कायम ठेवावा, जेणेकरून मला आणखीन व्हिडिओ बनवण्याची उत्सुकता लागेल, आशा असेल.
जाऊ दे, तुला कळत नाही काय आता. तू आहे ना आता अं, गुळ आहे का पाय बरं?
तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
चहा
पण आज रात्रीसुद्धा साडेआठला व्हिडिओ पाडणार आहे, हॉरर व्हिडिओ, तो पाहायला विसरू नका.
सांग झोपलाय.
चला भेटूया आज रात्री साडेआठच्या व्हिडिओमध्ये.
जाऊन आता कसं झोपला माऊ.
तोपर्यंत बाय बाय.